आंबा फळांचा राजा असला तरी कैरी अनेक गुणधर्मांनी समृद्ध आहे. कैरीचे पदार्थ जसे की लोणचे, पन्ह आणि chutney हे सगळं म्हणजे खवय्यांचा जीव की प्राण जणू. कैरी अनेक विटामिन्स आणि मिनरल्सने समृद्ध आहे. तर अशा या kairichi chutney कशी करायची हे आपण बघणार आहोत. पण chutney करताना याचे मी भरपूर फायदे सांगितलेले आहेत, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे मी 3 कैऱ्या घेतलेल्या आहेत. आपल्याला 3 कैऱ्यांची chutney करायची आहे. याची तोंड काढून घ्यायची आणि स्वच्छ धुवून घ्यायची, कारण कैऱ्यांमध्ये खूप चीक असतो, म्हणून कैरी स्वच्छ धुवून घ्यायची आणि आपल्याला अशा फोडी करून घ्यायच्या आहेत आणि बारीक बारीक तुकडे करायचे आहेत. कैरी कूलिंग एजंट म्हणून काम करते, म्हणूनच चैत्र महिन्यामध्ये कैऱ्या येतात आणि आपण याचे वेगवेगळे पदार्थ करून खात असतो. नमस्कार मंडळी, Kitchen and More या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मी स्वागत करते. तर आपण आज पौष्टिक अशी आंबट गोड kairichi chutney बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी कैरीचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत आणि थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही इथे. आणि लसणाच्या 2 पाकळ्या घेतल्या होत्या, त्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. थोडीशी कोथिंबीर लागणार आहे आपल्याला, कढीपत्ता आणि मिरची. मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. फोडणीसाठी थोडंसं मी जिरं घेतलेलं आहे. कैरीचा आंबटपणा कमी करण्यासाठी थोडासा गूळ घ्यायचा आहे आपल्याला. मीठ चवीपुरतं लागणार आहे आणि मोहरी. इथे तुम्ही थोडंसं हिंगसुद्धा घेऊ शकता. बस इतकंच आपल्याला सामान लागणार आहे. तर आता काय करायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आपण सामान घेतलं होतं, कैरी आणि मिरची, कोथिंबीर आणि खोबरं, हे सगळं सामान टाकायचं आणि मिक्सरला चांगलं बारीक करून घ्यायचं. कच्च्या कैरीमध्ये पोटॅशियमचे प्रमाण खूप जास्त असते, यामुळेच इलेक्ट्रोलाइटचे प्रमाण नियंत्रित राहण्यामध्ये मदत होते आणि यामुळे ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये राहतो. कच्च्या कैरीमध्ये फायबरचे प्रमाणसुद्धा खूप जास्त असते, म्हणूनच पचन सुधारण्यामध्ये याची खूप मदत होते. अँटीऑक्सिडंटचे मुबलक प्रमाण असल्यामुळे एजिंगची समस्या कमी होते, पिंपल्ससुद्धा कमी होतात आणि आपली स्किन ग्लो करायला लागते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कैरीमध्ये व्हिटॅमिन एचे प्रमाण खूप जास्त असते. उन्हाळ्यामध्ये डिहायड्रेशनची समस्या होत नाही, कॅलरीचे प्रमाण खूप कमी असते. तर तुम्ही इथे बघू शकता, मी छान बारीक करून घेतलेलं आहे सगळं. आता आपल्याला एका बाउलमध्ये हे सगळं मिक्सचर काढून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता कशी कन्सिस्टन्सी आलेली आहे. थोडंसं पाणी घालायचं आणि एकसारखं बारीक करून घ्यायचं. आता हे पूर्ण काढून झाल्यानंतर आपण याला फोडणी देऊया. मी एका पातेल्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. तेल थोडंसं गरम करून घ्यायचं अगोदर आणि त्याच्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडून द्यायची.
आणि ते जिरे टाकायचं. जिरे टाकून नंतर याच्यामध्ये आपण कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. या सगळ्याला छान फोडणी द्यायची आहे आणि ही फोडणी आपल्याला या चटणीवर टाकून घ्यायची आहे. आपली फोडणी एकदम मस्त बसलेली आहे. आता यावर थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि एकसारखं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे मीठ सगळीकडं एकसारखं पसरेल आणि चव छान येईल. उन्हाळ्यामध्ये आपल्याला जेवण जात नाही, पण अशा जर का चटण्या करून आपण खाल्ल्या तर ताटाची शोभा तर नक्कीच वाढेल, पण आपल्या जेवणाची चवही वाढेल. तर अशी ही चटणी खूप पौष्टिक आणि मिनरल्सने समृद्ध असलेली नक्की करून पहा आणि मला कमेंट करून नक्की सांगा कशी झाली होती. मी केलेली चटणी खूप छान झालेली आहे, एकदम चविष्ट, आंबट गोड आणि एकदम मस्त. थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि चटणीला छान सजवायची आणि मग सर्व करायची. तर तुम्ही पण या उन्हाळ्यामध्ये अशी चटणी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल thank you so much.